अशा वेगवेगळ्या भारतभरच्या सगळ्या साड्या तुम्हाला मिळतील. सहा महिन्याच्या पासून ते सात आठ वर्षापर्यंतच्या मुलींचे फ्रॉक्स आहेत. ही स्क्रीन पेंट केलेलं आहे तुमच्यासाठी.
त्याच्यामध्येच ही आपली लक्ष्मी कॉईनची गळसरी आहे, कोवळ्यामध्ये केलेली आहे.
एक अ, बारीक काठीचं आणि एक असे जाड्या काठीचं.
जसे की आपण इकडे पाहू शकता, हे असे दिवाळीला लागणारे विशेष मूर्त्या आहेत आपल्या. ही आता आपल्याकडे पॉलिशिंगला आली आहे, याला आपण गोल्ड प्लेटिंग करणार आहोत.
झेब्रा ब्लाइंड बोलतात.
आणि कोणतं मटेरियल आहे?
हे पीव्हीसी फायबर.
त्याच्यामध्ये अनारसे तयार पीठ आहे, तिखट शेव तयार पीठ आहे, शंकरपाळी तयार पीठ आहे.
लालबागचा राजा बसतो त्याच्या एक्झॅक्ट मेन समोरच्या साईडलाच आणि
आणि आपल्याकडे हे सगळे हाफ के जीचे केक्स आज आपण इथे सेलिंगला ठेवलेले आहेत.
काय स्टार्टिंग प्राइस आहे?
एटी रुपीज.
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयापासून सुरुवात आहे.
आमच्याकडे हे वेगवेगळ्या प्रकारचे कागदी फुलांचे बुके आहेत.
देवगडचे आहेत का?
हो हो देवगड.
हे फणसाचे लाडू बघा, मी नवीनच ट्राय केले.
तर मंडळी, आता मी आले बोरिवली पूर्वेला वैश्य समाज कल्याण केंद्र हॉल, साई सर्व्हिस सेंटर रोड, एकता भूमी तीन गार्डन शेजारी. तर या ठिकाणी वैश्य ग्राहक पेठ चालू आहे. पहिल्या माळ्यावरती ग्राहक पेठ चालू आहे. वैश्य ग्राहक पेठ, एकच भाव विश्वासाचं नातं. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मी नीता दिगंबर म्हापसेकर, एन एस फॅशनमधून बोलते आहे. आमच्याकडे तुम्हाला प्युअर कॉटन, कॉटन सिल्क, तसंच काश्मीरी साड्या, या बनारसी साड्या, चंदेरी, महेश्वरी, धर्मावरम, कांजीवरम, लखनवी अशा वेगवेगळ्या भारतभरच्या सगळ्या साड्या तुम्हाला मिळतील. आपण येऊन इथे खरेदी करू शकता. ही स्टार्टिंग प्राइस आमची साडेसहाशे ते पंधरा हजारपर्यंत आम्ही इथे साड्या आणलेल्या आहेत आणि आमचं दुकान बोरिवली वेस्टला असून तिथे साडेचारशे ते चाळीस हजारपर्यंतच्या साड्या मिळतील.
स्टार्टिंग प्राइस किती आहे आपल्याकडे?
तसेच आम्ही किड्स वेअर करतो. लहान मुलांसाठी फ्रॉक आहेत.
किती वर्षापासून किती वर्षापर्यंत आहेत?
सहा महिन्याच्या पासून ते सात आठ वर्षापर्यंतच्या मुलींचे फ्रॉक्स आहेत. फक्त फ्रॉक्स आहेत, मुलांसाठी नाहीये. हा जो फ्रॉक आहे हा आम्ही साऊथ कॉटन सिल्क पासून बनवतो, त्यामुळे मुलं आरामात राहू शकतात, त्यांना चावत नाही. आजकाल मुली पेटीकोट नाही घालत तर आम्ही अस्तर दिलेला आहे. तसंच इकडे रिव्हर्सिबल जॅकेट्स, ज्या महिला मीटिंगसाठी वगैरे जातात.
side? Both side.
Both side reversible jackets आहे. असं तुम्ही जरी काठाचं घालू शकता, त्याचप्रमाणे कॅज्युअल वेअरसाठी दुसरी बाजू घालू शकता.
आणि काय रेंज आहे?
ही तुम्हाला सातशे ते साडेआठशे नऊशे पर्यंतच्या आहेत.
कुर्तीज पण आहे तुम्हाला.
कुर्तीजमध्ये काय रेंज आहे आपल्याकडे?
कुर्तीजमध्ये आमच्याकडे सातशे ते तुम्हाला बाराशे पंधराशे पर्यंतचे मिळेल. लखनौमध्ये ही जी कुर्ती आहे ही स्क्रीन पेंट केलेलं आहे तुमच्यासाठी. दोन्ही साईडला खिसे दिलेले आहेत, कॉटनमध्ये आहे.
कॉटनमध्ये
तशाच या लखनवी पण आणलेले आहेत तुमच्यासाठी आणि ह्या हँडमेड आहेत, त्यामुळे ह्या जरा थोड्या महाग वाटल्या तरी त्याची क्वालिटी मात्र चांगली मिळणार तुम्हाला.
हँडमेड आहे.
तसंच तुम्हाला काश्मीरी कुर्तीजही मिळतील इकडे.
काय रेंज आहे काश्मीरीमध्ये?
काश्मीरी रेंज तुम्हाला आहे नऊशे पन्नास ते बाराशे पर्यंत.
ही कोणती साडी आहे?
ही प्युअर सिल्क इरकल आहे तुम्हाला. ही हातमागाची साडी असते, त्याला टोक पदर असतो,
विथ ब्लाऊज पीस ना?
हो विथ ब्लाऊज पीस. आणि ह्याला जे गोंडे आहेत ते आम्ही कर्नाटकमधूनच करून आणतो. इकडे आपल्याला मुंबईला असे गोंडे करून मिळत नाही. हा रंग आहे, ह्याच्यामध्ये चार पीस आहेत आमच्याकडे वेगवेगळे.
ही आपली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे ना ते?
हो, आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत nine eight two zero three seven four six two one किंवा nine eight two zero three seven four six one nine.
Thank you.
Thank you.
नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव सोनाली बुरके. आपल्या आमचं नाव आहे नक्षत्र आर्ट ज्वेलरी. तुम्ही पाहू शकता इथे क्रिस्टल बीट्समध्ये आपल्याकडे आहे, इयरिंग्स आहेत, गोल्डनमध्ये गळसरी आहेत.
क्रिस्टलमध्ये. हां,
त्यामध्ये तुम्ही पाहू शकता ही बोरमाळ आहे, ही वन ग्रॅम गोल्ड प्लेटिंग केलेली आहे. त्याच्यामध्येच ही आपली लक्ष्मी कॉईनची गळसरी आहे, पोळ्यामध्ये केलेली आहे. तसेच हे वेगवेगळ्या प्रकारचे पण आहेत त्याच्यामध्ये गळसरी.
इकडे काय रेंज आहे आपल्याकडे?
हे हजार पासून स्टार्टिंग आहे, पंधराशे हा पंधराशे ते दोन हजार मध्ये आहेत.
हजार पासून स्टार्टिंग आहे. हां, आणि इकडे
हे शंभर पासून दीडशे दोनशे पासून रेंजमध्ये केलेले आहेत. हे अशा माळा पण आहेत पेंडंट टाकलेले, आणि हे पण पाहू शकता तुम्ही असे केलेले आहेत. आणि मोत्यामध्ये पण असे गळसरी आहेत.
मोत्यांमध्ये आहेत.
हो, त्याच्यामध्ये अडीचशे तीनशे चारशे पासून स्टार्टिंग आहे.
इकडे मंगळसूत्र आहेत ना?
हे मंगळसूत्र शॉर्टिंग आहे, त्याच्यामध्ये शंभर दीडशे दोनशेचे स्टार्टिंग मध्ये केलेले आहे.
मंगळसूत्रांमध्ये काय रेंज आहे? नंबर सांगा आपला.
Nine eight two zero six one zero six nine six, Nakshatra art.
Thank you. नमस्कार.
नमस्कार नमस्कार, मी सुरेखा वेटे. माझं मॅटचं काउंटर आहे. ह्याच्यात दोन प्रकारचे का मॅट आहेत. एक बारीक काठीचं आणि एक असे जाड्या काठीचं आणि डबल पर्पज आहे ह्याच्यात. बेड पण होतं आणि चटई पण होते.
आतमध्ये काय आहे याच्या?
ह्याच्यात फोम आहे, आतमध्ये फोम आहे.
फोम आहे.
दोन प्रकारचे वाईप करू शकतो आणि हे फोल्डेबल आहे आणि इझी टू हँडल आहे.
वॉश करू शकतो आपण.
अशा प्रकारे ट्रॅव्हल पर्पजला असं खास उपयोग आहे.
ह्याच्यामध्ये साईज आहेत ना?
आहे तीन ते स three by six and four by six दोन प्रकारचे आहेत साईज अँड कलर डिझाईन आणि अशी व्हेरायटी आहे.
ट्रॅव्हलिंगला वगैरे न्यायला छान आहे.
छान आहे, एकदम हँडी आहे.
Good.
Mobile number सांगा आपला.
Nine double zero four six seven eight five three eight.
Thank you.
Thank you.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव दुर्वेश पुरके आणि आपलं ब्रँडचं नाव आहे नक्षत्र आर्ट ज्वेलर्स. जसे की आपण इकडे पाहू शकता, हे असे दिवाळीला लागणारे विशेष मूर्त्या आहेत आपल्याकडे. पूजेला लागणारी सामग्री आहे. विविध प्रकारचे गजांत लक्ष्मी, वैभव लक्ष्मी कार्यालयात ठेवण्यासाठी, घरात ठेवण्यासाठी. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे आराध्य दैवत तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री सिद्धिविनायक महाराजांची मूर्ती आहे. त्यानंतर आपल्याकडे अशी ही कोल्हापूरची अंबाबाईची ही मूर्ती आहे. त्यानंतर दिवाळीला लागणारे असे भेटवस्तू देण्यासाठी पाहुण्यांना हे असे आर्टिकल आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला डिफरंट डिफरंट टाईप्स बघायला मिळतील. गणपती लक्ष्मी, सरस्वती, नुसतं गणपती लक्ष्मी, स्वामी समर्थ, साईबाबा. त्यानंतर आपल्याकडे हे असे ब्रासचे आयडल्स मिळतात कस्टमाइज करून. टाक बनवायचे असतील कोणाला तर देवाऱ्यात ठेवण्यासाठी टाक असतात आपल्याला. त्यानंतर मार्गशीर्षचे मुखवटे असतात सिल्वरमध्ये, गोल्डमध्ये. त्यानंतर कोणाला घरातल्या मूर्त्या किंवा समया पॉलिश करून हव्या असतील तर त्या पण आपण करून देतो. जसं की आपण इथे पाहू शकता, ही आता आपल्याकडे पॉलिशिंगला आली आहे. ह्याला आपण गोल्ड प्लेटिंग करणार आहोत. ह्याची वॉरंटी येते पाच ते दहा वर्ष. त्यानंतर आपण हे असं बघू शकता, हे बेल पण आलेले आहे. ह्याला पण आपण गोल्ड प्लेटिंग, सिल्वर प्लेटिंग करणार आहोत. इथे आपल्याकडे फाय हंड्रेडपासून सुरुवात आहे. फाय हंड्रेड, थाउजंड.
पाचशेपासून सुरुवात.
हो
गिफ्टिंगसाठी वगैरे छान ऑप्शन आहे.
हो. कॉन्टॅक्ट करण्यासाठी आपला नंबर आहे nine eight two zero six one zero six nine six. Thank you.
Thank you.
अ, नमस्कार नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव?
अ, गौरांग नितीन म्हात्रे. सो मी नित्यानंद बेकर्समधून वाडा येथून आपल्यासाठी घेऊन येत आहे अ, गव्हापासून बनवलेले अ, मिल्क टोस्ट, अ, जिरा खारी, अ, मखानिया खारी, त्याच्यानंतर जिरा खारी, पुन्हा अ, टील टोस्ट आहेत, याच्यामध्ये मिल्क टोस्ट आहेत, अ, त्यानंतर बनपाव आहेत. अशा अनेक अ, गव्हाच्या पिठापासून बनवलेले बेकरीयुक्त पदार्थ मी आपल्यासाठी घेऊन येत आहे. सो तुम्ही अ, तुम्ही पण या आणि मी पण आलेलो आहे.
मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे nine five zero three two three two zero three two.
Thank you.
मी वाडा येथून.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं माझं नाव दिलीप पाटणकर. माझ्या कंपनीचं नाव वेल एंटरप्राइजेस. मी विंडोशी रिलेटेड प्रॉडक्ट बनवतो, like curtains, motorise blind, manual blind. याला मॅन्युअल रोलर ब्लाइंड बोलतात, याला झेब्रा ब्लाइंड बोलतात.
आणि कोणतं मटेरियल आहे?
हे पी व्ही सी फायबर आणि रोलर ब्लाइंडमध्ये पण P V C fibre material आहे. अं, हे वेगवेगळ्या प्रकारचं मटेरियल आहे.
वॉश करू शकतो आपण?
वॉश करू शकतो ह्याला, म्हणजे हँड वॉश नाही आहे, कॉलिनने स्प्रे करून वॉश करू शकतो. अं, हे वुडन ब्लाइंड आहे आणि ही mosquito net, pleated mosquito net.
हो, ही छान आहे.
काहीतरी नवीन पाहायला मिळालं.
नवीन पाहायला मिळालं. हां, ही नवीनच आलेली आहे मार्केटमध्ये.
हां हां.
पूर्ण ह्याची पर स्क्वेअर फीट प्राईस असते.
आणि काय प्राईस काय त्याची? अच्छा.
पर स्क्वेअर फीट त्याचा रेट असतो. प्रत्येक त्याचा वेगळा वेगळा रेट आहे.
अच्छा.
हे झेब्रा ब्लाइंडचे सॅम्पल्स आहेत.
सॅम्पल
ते तुम्हाला म्हणजे तुमची जशी विंडो असेल त्या विंडोप्रमाणे आम्ही कस्टमाइज बनवून देतो.
हे पण
हे पण, हे पण आणि हे पण दोन्ही.
मोबाईल नंबर सांगा आपला.
Mobile number eight double four six four zero two zero four six.
Thank you. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव रुपाली काणेकर.
हां, आणि आपल्याकडे कोणते प्रॉडक्ट आहेत?
आमच्याकडे शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेलं आणि रसायनमुक्त धान्य आहे. त्याच्यात आमच्याकडे आहे गहू, नाचणीचं पीठ, गव्हाचं पीठ, मूग डाळ, तूर डाळ, हळद, नाचणी.
नाचणी कशी किलो आहे आपल्याकडे?
नाचणी आहे आमच्याकडे शंभर रुपये, कारण हे पूर्णपणे शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेलं आहे.
शंभर रुपये किलो. अच्छा अच्छा.
कुठल्याही प्रकारचे केमिकल्स किंवा फर्टिलायझर्स वापरले गेले.
आणि गहू
गहू पण आहे शंभर रुपये.
इकडे काय?
हे तूप आहे गाईचं, हे बाराशे रुपये किलो आहे. आणि हळद आहे, तूर डाळ, मूग डाळ आणि बरंच धान्य, सगळं organic.
सर्व ऑर्गॅनिक आहेत ना? Organic. Mobile number सांगा आपला.
Double nine three zero six eight two one six zero.
Thank you. तर या ठिकाणी समृद्ध कोकण परिवारचा स्टॉल आहे बघा. योग आणि उद्योग, कोकणातील उत्पादक, व्यापारी, सेवा प्रदाता तसेच लाभार्थी आणि त्यांच्या भेटीसाठी उत्तम मंच उपलब्ध. या सेवेचा लाभ घेण्यासाठी आजच आपले नाव नोंदवा. तर या ठिकाणी स्कॅनर त्यांनी दिलाय, तर स्कॅनरवरती आपण स्कॅन करून आपलं नाव नोंदवू शकता आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. संकल्पना श्री संदीप दत्ताराम नारकर. तर नक्की स्टॉलला भेट द्या. Thank you. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार, निखिल तायशेटे.
आपल्याकडे कोणते प्रॉडक्ट आहेत?
आपल्याकडे कोकणातले प्रोडक्ट्स आहेत. कोकण मेवा.
अच्छा, कोकण मेवा.
आपल्या ब्रँडचं नाव आहे वसुधा फूड्स. आपल्याकडे रत्नागिरी हे आहेत कोकम सोडा, कोकम सरबत आणि ही सिरप्स आहेत.
इकडे काय? किती प्रकारचे सरबत आहेत?
हे सरासरी चार प्रकारचे सरबत आहेत.
हां, आणि कोकममध्ये?
कोकम आज सध्या सरबत हे रेडी टू ड्रिंक आहे, हे एकच आहे.
हां,
हे पण रेडी टू ड्रिंक सोडा आहे हा कोकम सोडा.
आणि काय प्राईज आहे त्याची?
कोकम सोडा पंधराला आहे, कोकम सरबत वीसला आहे आणि हे सिरप्स शंभर रुपयापासून एकशे वीस रुपयापर्यंत.
हां, पिठांमध्ये किती प्रकार आहेत आपल्याकडे?
पिठांमध्ये आपल्याकडे एक पाच प्रकार आहेत. मोदक पीठ, घावणे पीठ, कुळीथ, थालीपीठ भाजणी आणि वडेपीठ.
इकडे
हे पण पॅकेजिंग, छोटे पॅकेजिंगचे पीठ.
छोटी पॅकेजिंग आहे. आणि इकडे कसं आहे पीठ? कसं आहे थालीपीठ कसं आहे?
थालीपीठ भाजणी आहे ही दीडशेला पाचशे ग्रॅम, वडेपीठ पाचशे ग्रॅम नऊशे नव्वदला.
हां, आणि वडेपीठ नव्वद. ही आपली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे आणि इंस्टाचा स्कॅनर आहे ना? हा आपला इंस्टाचा स्कॅनर आहे. अच्छा, Thank you.
Thank you.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव आहे विवेक गोवेकर.
अच्छा, उबारी उबारे दादांचा स्टॉल आहे.
उबारे.
अच्छा, तर उबारी मुखवासचा स्टॉल आहे बघा. किती प्रकारचा मुखवास आहे तरी?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर प्रकारचा मुखवास आहे. अच्छा, इकडे काय चूर्ण आहे ना?
हे चूर्ण आहे, हे सगळं चूर्ण आहे, बडीशेप आहे, हे पान मसाला आहे, पान मसाला आहे.
चूर्ण. हां, इकडे सोपमध्ये काय रेंज आहे साधारणतः?
हां,
सोपमध्ये काय रेंज आहे साधारण?
हे सा हे साठ रुपये
साठ रुपये शंभर ग्रॅम,
शंभर ग्रॅम. हे ऐंशी रुपये शंभर ग्रॅम.
शंभर ग्रॅम,
हे शंभर रुपये शंभर ग्रॅम.
शंभर ग्रॅम. अच्छा, इकडे लहान मुलांसाठी आहेत ना चॉकलेट्स?
हो, हे लहान मुलांसाठी आहेत, चॉकलेट्स आहेत, हे आहेत लहान मुलांसाठी आहे.
हां, पानमध्ये काय रेंज आहे आपल्याकडे?
प्राण एक मसाला एक, दोन आणि ह्या तीन प्रकारचे आहेत पा पानामध्ये.
तरी दादांची कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे बघा, याच्यावरती आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकता. Thank you. नमस्कार, आपलं नाव?
हाय, नमस्कार. शंकर शन चंदूरकर.
आपण
सिद्धेश खरात.
आपल्याकडे कोणते प्रॉडक्ट आहेत?
अ, श्री सिद्धिविनायक ब्रँडचं नाव आहे आमचं. त्याच्यामध्ये आमचे दिवाळी प्रोडक्ट आहेत, स्पेशल दिवाळी प्रोडक्ट. त्याच्यामध्ये अनारसे तयार पीठ आहे, तिखट शेव तयार पीठ आहे, शंकरपाळी तयार पीठ आहे, त्यानंतर चकलीत भाजणी तयार पीठ आहे आणि बेसन लाडू तयार पीठ.
प्रीमिक्स आहेत?
प्रीमिक्स.
प्रीमिक्स आहेत.
हां, त्याच्यानंतर याच्यामध्ये चकली, बेसन लाडू एकदम खुसखुशीत आणि स्वादिष्ट.
अच्छा,
हां, त्याच्यानंतर उपवासाचे प्रोडक्ट आहेत आपले, इडली, घावना पीठ, त्याच्यानंतर अ, वरी पीठ, एकदम वरीच्या दाण्याचे उपवासाचे एकदम चविष्ट.
आणि काय प्राईस काय इकडे साधारणतः?
अ, चकली वन फिफ्टी, वन फोर्टी, प्रत्येकाची वेगवेगळी प्राईज आहे.
अच्छा, अनारसे पीठ कसं आहे आपल्याकडे?
आणि अनारसे पीठ आपल्याकडे ते seventy five, one one fifty, पाचशे gram, five hundred gram,
आणि पॅकिंग कितीची आहे ही सर्व?
five hundred gram.
इकडे
त्याच्यामध्ये पिकलमध्ये आपले मँगो मिक्स, लेमन चिली, त्याच्यानंतर गावरान पिकल, स्वीटमध्ये आपले गोड आंबा, गोड लिंबू, त्यानंतर मुरंबा, चुंदा, हंड्रेड ग्रॅमपासून five hundred five five K जीपर्यंत आपले पिकल्स आहेत. आणि पूर्ण ते कोकम सिरप आहे, कोकम अगल आहे, दोन्ही आपल्याकडे आहेत.
ठीक आहे. कोकम सरबत आहे.
वन लिटर आणि फाय पाचशे M L.
Mobile number सांगा आपला.
Nine zero two nine double two nine three five nine.
Thank you.
Thank.
नमस्कार, आपलं नाव?
अ, नमस्कार, माझं नाव प्रथमेश रेडीज आणि दुकानाचं नाव आहे डिग्निटी ऑप्टिकल, जे लालबाग येथे आहे. लालबागचा राजा बसतो त्याच्या एक्झॅक्ट मेन समोरच्या साईडलाच. आणि आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे स्पेक्टॅकल फ्रेम्स आणि सनग्लासेस आणि कॉन्टॅक्ट लेन्सेस असे पॉवरचे पण सनग्लास आपण बनवून देतो, ज्याच्यामध्ये fast track, Ray-Ban, I D, Schott यासारखे ब्रँड्स, त्याचसोबत फ्रेम्समध्ये पण Tommy Hilfiger, Polo, Emporio Armani असे वेगवेगळ्या प्रकारचे इंटरनॅशनल ब्रँड्स आणि इंडियन ब्रँड्स असे सगळे अवेलेबल आहेत.
आणि काय प्राईस काय इकडे?
प्राईज आपली सु- सुरुवात कमीत कमी सातशे रुपयापासून ते पन्नास हजारापर्यंत सगळी रेंज आपल्याकडे उपलब्ध आहे.
अच्छा, ही आपली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे ना?
हो.
आणि शॉपचा Address आहे.
हो, येस सर.
Thank you.
Welcome.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, प्राची पोकळे.
अच्छा, हा आपला ब्रँड आहे ना?
येस, क्रेझी केक्स हा आमचा ब्रँड आहे.
तर आपल्याकडे कोणते प्रॉडक्ट आहेत?
अ, माझ्याकडे केक्स असतात सगळे. अ, आम्ही केस कस्टमाइज केकमध्ये आम्ही स्पेशलिस्ट आहोत आणि आपल्याकडे हे सगळे हाफ के जीचे केक्स आज आपण इथे सेलिंगला ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला केसर बदाम, रोज फालुदा आमचं सिग्नेचर प्रॉडक्ट आहे, चॉकलेटचे प्रोडक्ट आहेत, पेस्ट्रीज आहेत.
हो. तरी किती फ्लेवर आहेत?
अ, आमच्याकडे जवळजवळ चाळीस एक फ्लेवर्स आहेत, अ, ज्याच्यामध्ये जास्त करून आपले रसमलाई आणि रोज फालुदा हे व्हॅनिला बेस्ड आहेत आणि चॉकलेटमध्ये ट्रफल वगैरे आपले जास्त जातात.
हां, फ्रेश आहेत ना?
येस येस आपल्याकडे लाईव्ह किचन आहे. अ, ठाकूर कॉम्प्लेक्सला आपलं शॉप आहे, तिथेच आपण बनवतो आणि तिथेच आपण सेल आउट करतो.
आता दिवाळी जवळ येते, जर काही चॉकलेट्स वगैरे काही?
येस येस, आपल्याकडे चॉकलेट्स आहेत. चॉकलेट्समध्ये आपण असे लूजमध्ये सुद्धा पोटलीज जे आहेत ते आपण देतो. त्याच्यानंतर आपण असे बॉक्सेस आहेत, म्हणजे सिक्स पीसेस, हे सेंटर फील चॉकलेट्स आहेत. अ, असे ट्वेल्व पीस आणि सिक्स पीसमध्ये येतात. आणि त्याचबरोबर आपण कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी आपण असे हे केलेले आहेत, म्हणजे अ, एक गिफ्ट हॅम्पर्स केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपले दोन कुकीज आहेत, एक रसमलाई आणि एक अ, हा जिरा कुकीज आहे, चॉकलेट्स आहेत. खाली आपल्या इथे ब्राउनी आहे आणि दोन दिवे आपण फ्री देतोय. त्याच्यामध्ये आपल्याला पाचशेचं एक रेंज आहे, ही पाचशेची आहे, ही साडेसातशेची आहे आणि अजून एक हजारची आहे.
अच्छा, याच्यामध्ये किती प्रॉडक्ट आहे?
याच्यामध्ये आपले टोटल फोर प्रॉडक्ट्स आहेत आणि दोन दिवे आपले फ्री आहेत.
फ्री आहे. अच्छा, हा वेगळा गिफ्ट आहे का?
हा वेगळा आहे. याच्यामध्ये एक ब्राउनी येते, कुकीज आहेत, चॉकलेट्स आहे आणि दोन दिवे आहेत.
हां, आणि काय प्राईस काय?
अ, याची पाचशे आहे, अ, याची साडेसातशे आहे आणि एक थाउजंडवाला आहे.
हां,
आणि कस्टमाइजमध्ये पण आपण करतो, म्हणजे सिंगल बॉक्सेस पण आपण विकतो चॉकलेटचे वगैरे किंवा ब्राउनीचे आहे, डेझर्ट्स आहेत, अ, जे आपल्याला उद्यापासून जे आपलं चालू होत आहे ते आपल्याला सगळं बघायला मिळेल.
आणि केक्समध्ये काय रेंज आहे आपल्याकडे?
केक्समध्ये आपली स्टार्टिंग रेंज जी आहे ती थ्री फिफ्टीपासून स्टार्ट आहे. त्याच्यामध्ये basic black forest, chocolate pride हे आपले बेसिक आहेत किंवा पायनॅपल आहे. आणि ते टिल आपले चीज केक वगैरे जे आहेत ते अर्धा किलोचे प्राइजेस आहेत हे. आणि चीज केक वगैरे जे आहेत ते आठशे, साडेआठशे, प्रत्येक रेंज आहे आपल्याकडे.
इकडे काय बिस्किट्स आहेत?
हे आपले कुकीज आहेत, वीट कुकीज आहेत, हे हे बटर कुकीज आहेत आणि हे चॉकलेटचे आहेत. त्याच पद्धतीने रसमलाई पण आपण देतोच, हे रसमलाई आहेत याच्यामध्ये आणि हे जिरा कुकीज आहे, हे आपले आहेत प्रोडक्ट.
ही आपली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे ना? आणि social media handles आहे.
Yes येस
अच्छा, आणि आपण कांदिवलीवरून आहात.
येस, कांदिवलीला ठाकूर कॉम्प्लेक्सला आपलं शॉप आहे.
Thank you.
Thank you sir.
Start.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव सायली अनिल नरे.
आपण?
सुनीता.
तर आपल्याकडे कोणते प्रॉडक्ट आहे?
आमच्याकडे रेडीमेड ब्लाऊज आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे स्ट्रेचेबल आहेत, वेगवेगळ्या साईजमधली आहेत, वेगवेगळ्या ब्रँडचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीडशेपासून चारशेपर्यंत एवढ्याच रेंजमध्ये आम्ही ठेवलेली आहे आणि चारशेपर्यंत रिझनेबल रेट आहे आणि आणि ब्रँडचे आहेत.
हां, दीडशेपासून चारशे रिझनेबल रेट आहे.
बाहेर जर तुम्ही घ्यायला जाल तर ह्याची किंमत हजाराच्या पटीत असते.
फ्री साईज आहे.
हां, फ्री वेगवेगळ्या साईज, एक्सेल, डबल एक्सेल, एलपासून स्टार्ट होतात.
अच्छा,
हे आम्ही डिस्प्ले केलेलंच आहे.
खूप छान. आपला मोबाईल नंबर सांगा ताई.
माझा mobile number nine eight six nine two five two five two seven.
Thank you.
Thank you.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी ऋषाली ऋषिकेश नारकर, राहणार मालाड येथे.
तर आपल्याकडे दिवाळी स्पेशल कलेक्शन आहे.
हो.
काय इकडे?
एम डी एफच्या रांगोळ्या आहेत, रांगोळ्या आहेत, स्टिकर्स आहेत, शुभलाभाचे स्टिकर्स आहेत, हे पावलांचं आहे, वेगवेगळे डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
एम डी एफच्या रांगोळ्या आहेत. अच्छा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत ना? काय स्टार्टिंग प्राईस आहे?
एटी रुपीज, ऐंशी रुपयापासून सुरुवात आहे.
ऐंशी रुपये.
असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे स्टिकर्स आहेत. उरली आहे, हे तुम्हाला थर्टी रुपीजपासून सुरुवात.
ह्याच्यामध्ये काय रेंज आहे? तीस रुपये.
हां, नंतर व्हाईट रांगोळी, कलर्स रांगोळी आहे.
अच्छा, आणि रांगोळींमध्ये काय रेंज आहे आपल्याकडे?
मा ही शंभर रुपयाला तुम्हाला अकरा प कलर्स मिळते असं.
अच्छा, खूप छान.
नंतर मातीचे दिवे आहे कलरफुल, हे उरली आहे, ह्याची तुम्हाला दीडशे रुपये आहे.
हम्म. ते उरले आहेत ना? काय प्राईस काय त्याची? दीडशे रुपये. अच्छा, आणि हे स्टिकर्स
स्टिकर्स आहेत, हे दीडशे रुपयाला आहे, ज्याच्यामध्ये ऑलरेडी कलर वगैरे सगळे आहे.
दीडशे रुपयाला. मातीचे दिवे आहेत.
दिवे आहे, उमरापट्टी आहे, फिफ्टीपासून सुरुवात आहे.
आणि काय रेंज आहे दिव्यांमध्ये? मातीच्या दिव्यांमध्ये फिफ्टीपासून सुरुवात आहे.
हां, फिफ्टीपासून. हे उंबरपापट्टी ही तीस रुपयापासून.
तीस रुपयाला आहे.
हां हां, हे गिफ्ट वगैरे द्यायला.
हे पण छान आहे कॅन्डल होल्डर, गिफ्ट वगैरे द्यायला. हां, इकडे हे काय
इथून हे पुढे सगळं पूजेचं सामान.
पूजेचं सामान आहे. अगरबत्ती आहेत.
हां, हे अगरबत्त्या आहेत आपल्या होममेड.
किती प्रकारच्या अगरबत्ती आहेत? नऊ प्रकारच्या आहेत.
हां, आणि आपण ह्या घरी बनवल्यात विदाऊट केमिकल.
आणि काय प्राईस काय?
अशा ही price fifty rupees hundred gram पासून सुरुवात आहे.
इकडे पूजेचे वस्त्र आहेत ना?
हां, पूजेचे वस्त्र, आसन, आसन वीस रुपये, चाळीस रुपये, साठ रुपये ह्याच्याप्रमाणे.
कितीला आहेत ते? अच्छा, आणि ह्या फ्रेम कशा आहेत लक्ष्मीच्या?
हे चाळीस रुपयाला आहे.
चाळीस रुपयाला आहे.
हां, नंतर धूप स्टिक्स आहेत, कप धूप आहे,
अच्छा, हम्म. खूप छान.
हे वीस रुपये, हे वीस रुपये.
वीस रुपये. खूप छान. याच्यामध्ये काय
हे कप धूप आहे.
कपधूप आहेत, कसे आहेत ते?
हां, हे तुम्हाला एकशे दहा रुपयाला आहे.
एकशे दहा रुपये. ही पंती कशी आहे?
हे पण ती पन्नास रुपये चार.
पन्नासला चार. पन्नासला चार. मोबाईल नंबर सांगा आपला.
माझा मोबाईल नंबर आहे double nine six nine two five one six zero six.
Thank you. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अ, आम्ही अस्मिता दिव्यांग क्रिएशन अ, दिव्यांग निर्मित ह्या सगळ्या कापडी बॅग आहेत, साडी कवर आहेत, त्याचबरोबर पेपरपासून बनवलेली ही कागदी फुलांचे बुके आहेत.
बुके बुकेमध्ये काय रेंज आहे आपल्याकडे?
हां, आमच्याकडे हे वेगवेगळ्या प्रकारचे कागदी फुलांचे बुके आहेत.
काय प्राइस काय?
ह्याची साडेतीनशे रुपये आहे.
साडेतीनशे. अच्छा. आणि फ्लॉवर?
त्या
फ्लॉवर्स
ही एक फुल पंधरा रुपयाप्रमाणे आहेत.
पंधरा रुपयाप्रमाणे.
हां, हे असे कागदी फुल.
अच्छा. मागे झेंडूचं तोरण आहे ना?
हां, हे सुद्धा कागदी फुलांनी बनवलेलं झेंडूचं तोरण आहे.
हां. काय प्राइस काय त्याची? तीनशे पन्नास. तुम्ही स्वतः बनवले सर्व?
हो हो, मी स्वतः बनवतो.
आपलं नाव काय?
अंकित पडेलकर.
आणि आपण? पडेलकर.
हो, पडेलकर.
अच्छा. देवगडचे आहात का?
हो हो, देवगड.
मी पण देवगडच आहे.
अच्छा अच्छा.
आम्ही देवगडचे.
इकडे
ह्या कॉटन हँडलूमच्या बॅग आहेत, हे पोती कवर आहेत आणि हे आमचे वेगळे असे साडी कवर आहेत.
कॉटनमध्ये आहेत ना?
हो, हे सगळं कॉटनमध्ये आहे.
अच्छा. आणि काय प्राइस काय इकडे?
सगळ्या धुता येतात. ही साडेतीनशे रुपये आहे. हा साडी बॉक्स चारशे रुपये आहे.
हां हां.
ही छोटी एक या ताईकडे स्लिंग बॅग आहे जी तिने स्वतः बनवलेली आहे, ही अडीचशे रुपये आहे. आणि ह्या सगळ्या वस्तू आमच्या दिव्यांग मुलांनी बनवलेल्या आहेत.
मागे
बोरिवली हनुमान टेकडी येथे आमचं हे दिव्यांग मुलांचे प्रशिक्षण केंद्र आहे.
या बॅगची काय प्राइस आहे?
कोणती सर? हा, ही जी ट्रॅव्हल बॅग आहे ही चारशे रुपयाची आहे. त्याच्यातली छोटी साईज तीनशे रुपये आहे. हे शर्ट कवर आहे. तसेच या बॅगवरती ही मुलांनी आमच्या शिवण विभागात बनवलेली आहे आणि त्याच्यातच पेंटिंग जे केलेलं आहे हे सुद्धा कर्णबधीर मुकबधीर मुलांनी केलेलं पेंटिंग आहे. या छान अशा गोंड पेंटिंगच्या फ्रेम आहेत.
काय रेंज आहे फ्रेममध्ये ताई?
ही चारशे रुपये आहे फ्रेम.
कस्टमाइज वगैरे करून मिळेल ना?
हो हो, नक्की नक्की.
तर ही आपली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे ना?
हो हो
कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. आणि बोरिवलीला आपली संस्था आहे
हो, बोरिवलीला हनुमान टेकडी अशोकवन येथे आमची संस्था आहे.
हनुमान टेकडी. अच्छा, thank you. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव स्वरूप बाळकृष्ण पिळणकर. माझ्या ब्रँडचं नाव पिळणकर होम प्रोडक्शन. तर मी स्वतः गावावरून एक शेतकरी आलो आहे. आपल्या गावचा शेतकरी ब्रँड हा मी घेऊन आलो आहे. तर माझं गाव मधाचे गाव पाडगाव.
कुठून आलात आपण?
तर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या सीमेवर माझं गाव आहे, मधाचे गाव पाडगाव. तर माझे असे युनिक असे प्रॉडक्ट्स काय आहेत तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी हे फणसाचे चिप्स आहेत. हे शंभर ग्रॅमचं पाकीट आहे.
हे अर्धा किलोचं पाकिट आहे आणि पाव किलोचे सुद्धा काही पाकिट आहेत.
बोला परत.
तर हे लाडू आहेत ना, हे लाडू फणसाचे तळलेले गरे, गूळ, काळे तीळ, त्याचबरोबर आलं आणि गावठी तूप, ह्या चार गोष्टींपासून मी हे लाडू तयार केले आहेत. तर हा हे लाडू हे लाडू दोन महिने राहतात.
आणि किती दिवस राहू शकतात ते?
फणसाचे चिप्स नऊ महिने एक्सपायरी आहे याची. लाडूची टेस्ट आपण पाहू शकता या ठिकाणी, अतिशय सुंदर आहेत, जास्त कडक नाहीत, एकदम सॉफ्ट आहेत.
घेतो मी, घेतो घेतो नंतर घेतो.
बघा,
आणि प्राइस काय त्याची?
लाडूची प्राइस आहे नऊ लाडूचा नग आहे या ठिकाणी, ऐंशी रुपये प्राइस आहे.
हां,
आणि चिप्सची प्राइस या ठिकाणी सत्तर रुपये एक शंभर ग्रॅमचं पाकिट आहे. त्याचबरोबर हे पाव किलोचं पाकिट आहे, एकशे सत्तर रुपये याची प्राइस आहे.
आता आपण लाडू दाखवलेत तर ते मी पहिल्यांदाच पाहिलेत.
हम्म,
आता आम्ही खूप ठिकाणी जातो, चिप्स वगैरे असतात, आंब्याची साठं असतात, म्हणजे कोकणी मेवा असतो, पण हे लाडू फणसाचे मी पहिल्यांदाच पाहिले.
बरोबर. हो हो हो, बरोबर. हा हा, मी ते स्वतः ट्राय केले, मी आणि माझ्या आईने माझ्या आईने ट्राय केले लाडू. म्हणजे एक नवीन काहीतरी. आता चिप्स आम्ही दरवर्षी बनवतोच, पण चिप्स बरोबर आणि आपल्याला काही प्रोडक्ट्स बनवता येईल. तर इतर जे काही फणसाचे प्रोडक्ट्स आहेत ना, ते के एम एक्स शिवाय टिकत नाहीत. म्हणजे आता फणसाचं सिरप आहे, फणसाचं सरबत आहे, फणसाचं फणसखंड, म्हणजे जसं आपण दुधापासून श्रीखंड, आम्रखंड, आंब्याचा आम्रखंड खातो, तसं आमचं फणसाचं फणसखंड सुद्धा आहे. पण हे जे काही पदार्थ आहेत, ह्या पदार्थांमध्ये केमिकल के एम एक्स वापरलं जातं, त्याशिवाय ते टिकत नाहीत. पण हे जे पदार्थ आहेत ना, हे एकदम नॅचरली आहेत, ह्यामध्ये कोणतंही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. त्यामुळे आम्ही आणि एक प्रकार कोणता तरी म्हणून आम्ही या ठिकाणी युनिक असे फणसाचे लाडू, ह्यामध्ये फक्त सेंद्रिय गूळ, त्याचबरोबर काळे तीळ आणि आलं, साजूक तूप.
ही आपली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे ना, ह्याच्यावरती ऑर्डर वगैरे केले तर मिळणार ना?
हम्म, हो, मिळणार मिळणार. चला, माझा नंबर आहे nine four two one eight four two five nine seven.
Thank you, thank you.
Okay.